जय जवान जय किसान. मंडळी, आपण आपल्या बागेमध्ये काल आंबा लागवड केलेली आहे. बघू शकता, ही आंबा लागवड आपण काल केलेली आहे आणि कालच आपण याला डबल ठिबकची लाईन टाकलेली आहे आणि आज मंडळी आपण हे ड्रीप याला लावण्याचं काम करत आहोत. हे बघू शकता, मागच्या वेळेस आपल्याला एकतर पाण्याची कमतरता होती आणि ठिबकची लाईनसुद्धा आपण सिंगल टाकलेली होती, त्यामुळे आपले बरेच झाडं वाळून गेले. परंतु मंडळी आपण या वेळेला डबल ड्रीप लाईन टाकलेली आहे आणि याला ड्रिपरसुद्धा डबल डबल टाकलेले आहे, म्हणजे दोन दोन ड्रिपर टाकलेले आहे. हे बघू शकता, हे दोन दोन ड्रिपर आपण टाकलेले आहे. एक ह्या प्रकारचं आहे आणि एक या प्रकारचं आहे. तर मला हे लालवालं जे आहे ते चांगलं वाटतं, कारण जे लालवालं ड्रिपर आहे ते खूप छान पाणी देतं आणि त्याला 5-6 छिद्र आहेत आणि हे जे दुसरं आहे त्याला एकच छिद्र आहे. तर हे लालवालं छान आहे. मंडळी, फळबाग लागवडीविषयी तुमच्या काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी तुमच्या प्रश्नांना साजेसे उत्तर देण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद.